Jayant Patil यांच्या आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं व्यक्तिमत्व आता उल्लेख झाल्यावर Ajit Pawar आंनी सुद्धा चांगलीच कोपरखळी लगावली आहे. Jayant Patil म्हणजे देखणे नेतृत्व आणि आम्ही काही देखणे नाही का, असा सवाल त्यांनी केलाय. तसंच कार्यक्रमाला बावळ्यात बोलवायचं आणि आमचीच बिनपाण्यानं काढायची असं म्हणत एकच हास्यकल्लोळ झालेला आहे.
आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील, आम्ही काही देखणे नाही आहे. त्याला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची, ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कसं काय येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.